रविवारी सुट्टी असल्यामुळे माझा लहान भाऊ माझ्याकडे आला होता. दुपारच्या वेळेस काकाचा फोन आला की म्हटले संध्याकाळी जेवणासाठी इकडेच या, कारण की त्यांची ॲनिव्हर्सरीसुद्धा होती. मग मी लगेचच माझा नवीन ड्रेस घेतला, म्हटलं स्लीव्ज बसूयात आता. हे सर्व जे मिनी ब्लॉगसाठी शॉर्ट्स दिसतात ना, ते त्याने शूट केलेले आहे. रोज मला तर काही व्यवस्थित जमत नाही, म्हटलं चल तू आलाय तर निदान कॅमेरामॅनचं तरी काम कर. मग छान असा सूर्यास्त झाल्यानंतर आम्ही दोघांनी आवरलं आणि निघालो मग जाण्यासाठी. जाताना सणसवाडी ते वाघोलीचा प्रवास होता, अर्धा तास खूप होतो, पण संध्याकाळी असते ऑफिस सुटण्याची वेळ, त्यामुळे गर्दीसुद्धा बऱ्यापैकी असते. मग थोडंसं ट्रॅफिकला फेस केल्यानंतर आम्ही गेलो निम्म्या रस्त्यापर्यंत. संध्याकाळी असं टू व्हीलरवरती प्रवास करायला खूप छान वाट. घाई गडबडीमध्ये ड्रेसला स्लीव्स तर बसवला, पण तो ड्रेस काही मला कम्फर्टेबल वाटाना, म्हणून मी लगेच चेंज करून घेतलं होतं. फायनली आम्ही घरामध्ये पोहोचलो. गेल्यानंतर त्यांची तयारी ऑलरेडीच झाली होती. मग भावांसोबत मी येथे शूट करायला सुरुवात केलं, पण त्यांचं लाजणं इतकं चाललं होतं की व्हिडिओमध्ये यायलाच तयार नव्हते. छान असा केक कट केला, सर्वांनी औक्षण केलं आणि फोटोज वगैरे काढले. कधीतरी असं फॅमिली फंक्शन अटेंड करायला खूपच छान वाटतं. भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.